आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस. बिहार राज्यातील घोडासहन येथील घड्याळ चोरीसाठी कुप्रसिद्ध गँगला स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक केली असून कोपरगाव येथील सचिन वॉच दुकानातील घड्याळ चोरीचा गुन्हा उघडकीस आलाय. तर आरोपीकडून दहा लाख बासष्ट हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह शंभर महागडी घड्याळ जप्त केले. बातमीची हकीकत अशी, फिर्यादी संजय लालचंद जैन वय एकसष्ट, राहणार गुरुद्वारा रोड, कोपरगाव, तालुका कोपरगाव यांचे कोपरगाव शहरामध्ये सचिन वॉच कंपनी असं घड्याळाचं दुकान आहे. फिर्यादी हे दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री दुकान बंद करून घरी गेले असता अज्ञात आरोपींनी त्यांच्या दुकानाचे शटर उचकटून दुकानातील विविध कंपनीचे घड्याळ घरफोडी करून चोरून नेले. याबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता. दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी पथक कोपरगाव शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा सुरेंद्र जयमंगल दास राहणार घोडासहन बिहार व त्याचे इतर सात साथीदारांनी केला असून ते सध्या शिरूर जिल्हा पुणे परिसरात असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने शिरूर जिल्हा पुणे येथे संशयितांचा शोध घेऊन सुरेंदर जयमंगल दास वय चाळीस वर्ष, रियाज नईम अन्सारी वय चाळीस, पप्पू बिंदा गोस्वामी वय चव्वेचाळीस वर्ष, राजकुमार चंदन शाह वय वीस वर्ष, राजकुमार बीरा प्रसाद वय पंचेचाळीस वर्ष, नईम मुन्ना देवान वय तीस वर्ष, राहुल कुमार किशोरी प्रसाद वय छत्तीस वर्ष, गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद वय पंचवीस वर्ष, सर्व राहणार घोडासहन, तालुका घोडासहन, जिल्हा मोतीहारी, राज्य बिहार असे मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेतलं. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपी अंगझडती घेऊन त्यांच्याकडून नऊ लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचे त्या टायटन, रागा टायटन, टायमॅक्स कंपनीचे शंभर घड्याळे, दोन वायफाय राउटर, सात मोबाईल असा एकूण दहा लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपींना विश्वासात घेऊन त्यांनी इतर ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे केले अगर कसे याबाबत विचारपूस करता सुरेंदर जयमंगल दास याने त्याच्यावरील साथीदारांनी मिळून मागील पंधरा ते सोळा दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर शहरातील भटकल गेट परिसरात रात्रीच्या वेळी मोबाईल शॉप फोडून मोबाईल फोन चोरले. चोरी केलेले मोबाईल फोन हे नेपाळ देशात विक्री केल्याचं माहिती सांगितले. नमूद माहितीची पडताळणी करून छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालय येथील बेगमपुरा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. ताब्यातील आरोपींना जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं. गुन्ह्यांचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कल कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांनी केले.
अठरा तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण दोनशे पंच्याहत्तर घड्याळं आणि साडेतीन लाख रुपये रोख असा साधारण पंचवीस ते तीस लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय थोरात आणि टीम यांची गट टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासन येथील एक सराईत टोळी ता शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ एक साधारण शंभर घड्याळ ही त्यांच्या ताब्यातून आतापर्यंत रिकव्हर केलेली आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.